महापालिकेने मान्सून पूर्वतयारीला सुरुवात केली असून नालेसफाई, शिकस्त इमारतींना नोटीस देण्यासोबतच होर्डिंग्जबाबतही खबरदारीच्या अनुषंगानं कारवाईला सुरुवात केली आहे. मनपा आयुक्त डॉक्टर देविदास पवार यांनी शुक्रवारी मान्सून पूर्व तयारीचा आढावा घेत उर्वरित होर्डिंग्ज लवकरात लवकर काढण्याच्या सूचना दिल्या आहेत. तसंच शहरातील सर्व होर्डिंग्सचे स्ट्रक्चरल ऑडिट करण्याचे निर्देशही त्यांनी दिले आहेत.
13 मे रोजी मुंबईतल्या घाटकोपर इथं जाहिरात फलक कोसळल्याची दुर्घटना घडली होती. या घटनेत 15पेक्षा जास्त नागरिकांचा बळी गेला होता. या पार्श्वभूमीवर अमरावती शहरात होर्डिंग्समुळे अशा दुर्घटना घडू नयेत यासाठी आवश्यक त्या उपाययोजना करण्याचे निर्देश मनपा आयुक्तांनी दिले. त्यांनी मान्सूनपूर्व तयारी संदर्भात शुक्रवारी होर्डिंग्ज आणि बॅनरचा आढावा घेतला. शहरात आणि महामार्गावर लावलेल्या जाहिरात फलकांचे स्ट्रक्चरल ऑडिट करावं, अवैध जाहिरात फलक निष्कासनाची आणि संबंधितावर नियमानुसार कठोर कारवाई करण्याचे निर्देश आयुक्त पवार यांनी दिले. वादळी वाऱ्यासोबतच नैसर्गिक आपत्तीच्या वेळी जाहिरात फलकांच्या आजूबाजूला कुणीही थांबू नये या संदर्भात जनजागृती करावी अशा सूचनाही आयुक्तांनी दिल्या. यावेळी बाजार परवाना विभागानं 16 मे पासून केलेल्या कारवाईचा लेखाजोखा सादर केला.